जय शिवराय. कसे आहात? मजेत आहे ना? असायलाच हवं. नेहमीप्रमाणे आज सुद्धा एक आगळी वेगळी अशी भटकंती आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. आज मी आलेलो आहे नांदगाव या ठिकाणी आलेलो आहे. हे साधारणतः स्वारगेट पुणे इथून साधारणतः पंचेचाळीस किलोमीटर अंतरावरती हे ठिकाण आहे. आपल्याला रस्ता म्हणजे ताम्हिणी घाट मार्गे यायचं, मुळशी पौड लागतं. पौडपासून पुढे आल्यानंतर आपल्याला एक फाटा लागतो. तिथनं आत आल्यानंतर पुढे आल्यानंतर आपल्याला चिखलगाव लागतं. चिखलगावच्या पुढे आपल्याला लगेचच एक उजव्या हाताला नांदगाव असा आणि त्या ठिकाणी एक गुहा आहे, ते पाहायला आपण जाणार आहोत. अतिशय सुंदर असा हा ट्रेक आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओबरोबर माझ्यावर ते राहा, मी तुम्हाला संपूर्ण या ठिकाणची माहिती देणार आहे. एक आगळे वेगळं ठिकाण, जसं की नेहमीच तुम्हाला माहिती असते माझी भटकंती ही थोडी हटके स्वरूपाची असते. मी तुम्हाला अनवट वाटा, अनवट ठिकाणं, अनवट मंदिरांची सफर या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला घडवून आणत असतो. तर चला तर मित्रांनो, आता आपण या वाघजाईची सफर करणार आहोत. आणि त्या अगोदर आपण जर या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला आपण सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन बटन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझी नवीन भटकंती सर्वात प्रथम आपल्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग आता आपण जाऊया वाघजाई माताच्या दिशेने. चला तर मग आता आपली ही आजची भटकंतीची सुरुवात झालेली आहे. आमचे सर्व सवंगडी आता आपल्याला दिसत आहेत, हे पुढं चाललेले आहेत. आज नेहमीचप्रमाणे आजचं मार्गदर्शन आम्हाला पारगे अण्णा करणार आहेत. आणि आज आमच्या भटकंतीत सामील असलेले आमचे गुरुवर्य श्री दळवी साहेब यांचा नेहमीच आम्ही आदर्श घेत असतो. अतिशय उत्साही नेतृत्व करणारे आणि उमदं व्यक्तिमत्व असलेले आमचे दळवी साहेब ह्या भटकंतीत आज सामील आहेत. त्यानंतर आमचे दुसरे सवंगडी अनिल भोंगळे सर हे सुद्धा आजच्या भटकंतीमध्ये सामील आहेत. अतिशय ट्रेकचं सुंदर वर्णन फक्त दोन मिनिटात त्यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांपर्यंत पोहोचवत असतात. अतिशय व्यवस्थित माहिती देत असतात. आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सुरुवात केलेली आहे, ज्यांचं मार्गदर्शन आपल्याला लाभलेलं आहे, ते आमचे पारगे अण्णा हे आमच्या आज मार्गदर्शक आहेत. पारगे अण्णा, जरा आमच्या सबस्क्राईबसाठी जरा चेहरा दाखवा तुमचा. हे आमचे पारगे अण्णा, यांच्या मार्गदर्शनाने आम्ही चाललेलो आहे.
काय नाही, साधा माल. त्याच्या पलीकडे आहे ना कातरखडक गाव.
तिथे वर धनगर वस्ती आहे, थोडं आतमध्ये अर्धा किलोमीटर. म्हणजे वर हा जो टॉप दिसतोय ना, हा जो टॉप दिसतोय ना, त्या टॉपच्या आतमध्ये पूर्वेला अर्धा किलोमीटर धनगर वस्ती.
चला तर मग आता भटकंतीची सुरुवात मगाशी सांगितल्याप्रमाणे झालेली आहे. आता वाजलेले आहे पावणे अकरा. आज वातावरण पण खूप सुंदर आहे. आज तशा पाहिल्या तर घामाच्या धारा या काही येत नाही आहेत. वातावरणात बदल झालेला आहे. कालच खूप मोठा पाऊस पडलेला आहे ह्या भागात, त्यामुळं गारवा आहे. आणि ही सुंदर अशी ही पायवाट आपल्याला वाघजाई माताच्या गुहेत असलेल्या मंदिराच्या दिशेने आपल्याला नेत आहे. ही वाट मुळशी तालुक्यातील हे ठिकाण आहे. तालुका मुळशी जो आहे तो खूपच मोठा आहे आणि या मुळशी तालुक्यात बरीचशी आमच्या भटकमंडळींसाठी अशी छोटी छोटी ठिकाणं ट्रेक करण्यासाठी आहेत. हे आमचे पारगे अण्णा, हे सर्व श्रेय त्यांना जातं की त्यांनी ही सर्व ठिकाणं या ठिकाणची ते स्वतः येऊन गेलेले आहेत. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे चार भटकंतीमधले आता आमचा हा चौथा मेंबर राहिला होता. हे कळसकर साहेब अतिशय उमदा असं व्यक्तिमत्व आज आम्हाला ट्रेकला लाभलेलं आहे. आमचं भाग्य थोर की आज त्यांची हजेरी आज आमच्या ट्रेकमध्ये आहे. चला तर आता मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तालुका मुळशी या ठिकाणची भटकंतीची आपण सुरुवात करत आहोत. गावापासून खराडे वस्तीपासून चालू केल्यानंतर आपल्याला एक पाचच मिनिटात या ठिकाणी हा ओढा आहे. या ठिकाणी प्रचंड पाणी असतं पावसाळ्यात. हा ओढा पार करणं जरा थोडंसं कठीण असतं इतर वेळेस. आत्ता आपण इझिली तो पार केलेला आहे. आणि ही जी वाट दिसत आहे आपल्याला, अतिशय सुंदर अशी ही वाट आहे, दगड धोंड्यांची, मातीची. हा आपला सह्याद्री, हा दगड धोंडे माती यांनी परिपूर्ण असा आहे. आणि आम्ही सह्याद्रीमध्ये भटकंती करणारे भटके आम्हाला ह्या माती मातीला स्पर्श केल्याशिवाय आम्हाला आमचं भाग्य लागत नाही. असे सह्याद्रीत आम्ही दर शनिवार रविवार भटकंती करण्याचं कारण हेच असतं. बरेच जण विचारत असतात की काय आहे त्या सह्याद्रीमध्ये, पण सह्याद्रीमध्ये तुम्ही काय आहे हे मी तुम्हाला सांगू शकत नाही. तुम्हाला प्रत्यक्ष या ठिकाणी आल्यानंतर समजेल की आम्ही काय या ठिकाणी आमचा हा जो संपूर्ण रविवार शनिवारचा दिवस असतो तो या ठिकाणी आम्ही आमचा मनमुरादपणे आम्हाला या ठिकाणी सह्याद्रीत आल्यानंतर जो आनंद होतो, जो आम्हाला येणाऱ्या कालावधीत जो उत्साह निर्माण करायचा असतो, त्यामुळं आम्ही या सह्याद्रीत हा ऑक्सिजन जो आपण इतर ठिकाणी ऑक्सिजन विकत घेतो, पण या ठिकाणी हा निसर्ग तुम्हाला हा फुकटचा ऑक्सिजन तुम्हाला पुरवत असतो. कारण कसं असतं, जे फुकट असतं त्याची किंमत नसते. ज्यावेळेस तुम्ही पैसे मोजता त्यावेळेस त्याची किंमत समजते. परंतु मित्रांनो, हा निसर्ग तुम्हाला संपूर्ण हे स आपल्याला अगदी मोफत देत असतो, परंतु आपल्या त्याची किंमत नसते. परंतु आम्ही भटकी मंडळी या सर्वांचा आम्ही या ठिकाणी येऊन आमच्या सर्व दिवस या ठिकाणी व्यतीत करत असतो. कारण की भटकंती ही फक्त गडदुर्गांची नसते, तर भटकंती हे विविध प्रकारे केली जाते. काही भटकंती ही डंग डोंगरदऱ्याची केली जाते, काही मंदिरांची केली जाते, काही गडदुर्ग असतात, काही घाटवाटा असतात. भटकंतीची ही विविध असे पर्याय आहेत. आपल्याला ज्याच्यात आपल्याला आपलं मन रमतं त्या ठिकाणी आपण या सह्याद्रीमध्ये येऊन अशी भटकंती करत राहिलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला आपल्या येणाऱ्या काळात अतिशय उत्साहपूर्वक आपण सगळे कामं करू शकू. चला तर आता तुम्हाला तर ह्या सगळ्या गोष्टींचं मी भटकंती करून दाखवतच आहे. या माझ्याबरोबर तुम्ही सामील व्हा. अतिशय दमट असं आजचं वातावरण आहे. अक्षरशः हे पहा, हे घामाच्या धारा, अक्षरशः घामाच्या धारा वाहत आहे. हा हा अहो, या सह्याद्रीत फिरणं म्हणजे कोण्या आयरागैऱ्याचं काम नाही आहे. या ठिकाणी वाघाचं काळीजच लागतं ही सह्याद्रीची सफर करायला. म्हणून तर म्हणता ना, सर्व नाद करा पण सह्याद्रीचा नाद करायचा नाही. हा सह्याद्री जेवढा प्रेमळ तेवढाच राकटसुद्धा आहे. हा सह्याद्री आपल्याला भरभरून देत आहे, ते घेण्याची आपली तयारी असली पाहिजे. या सह्याद्रीत फिरताना सगळ्या गोष्टीचं भान, जबाबदारी जबाबदारीची जाणीव असली पाहिजे. सह्याद्रीमध्ये फिरताना या निसर्गाचं कुठल्याही प्रकारे आपल्या हातून हानी होता कामा नये याची आपण दक्षता घेतली पाहिजे.
हे पहा, हे समोर जे आता मी तुम्हाला झूम करून दाखवतोय, ज्या क्षणाची आपण उत्सुकतेने वाट पाहत होतो, ज्यासाठी केला होता अट्टहास, त्या ठिकाणापर्यंत थोड्याच वेळात आपण पोहोचणार आहे. हे समोर आपल्याला दिसत आहे, त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. हे पहा, हे समोर जे दिसतंय आपल्याला त्या ठिकाणी वाघजाई मातेचं मंदिर आहे. आपल्याला तिथं झेंडा दिसलेला आहे आणि हा संपूर्ण हा दिसतोय आम्हाला, हा संपूर्ण कातळ टप्पा आहे. बघा, संपूर्ण कातळ आहे. अतिशय सुंदर अशा ठिकाणी आज आपण आलेलो आहे. आजची भटकंती ही कायम आपल्या स्मरणात राहील आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हालाही घर बसल्या दर्शन घडवून आणलेलं आहे. त्यामुळं आपलं पण कर्तव्य बनतं की चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ फॉरवर्ड करायला विसरू नका. वातावरण अतिशय सुंदर असं आहे. आज ऊन जरी नसलं तरी दमट असं हवामान आहे, त्यामुळं घामाच्या धारा लागलेल्या आहेत. हा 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 अतिशय घामाघूम असं हे ओलचिंब अंग झालेलं आहे पूर्णपणे. हा आपल्याला घंटेचा नाद जो एक येतोय त्या ठिकाणी वाघजाई मातेचं मंदिर आहे. थोड्याच वेळात आता आपण त्या ठिकाणी आपण पोहोचणार आहोत. चला, ज्या क्षणाच्या उत्सुकतेने आपण वाट पाहतो तो ज्यासाठी केला होता अट्टहास, तो क्षण आता एकदम समीप आलेला आहे. या ठिकाणी आपल्याला हे वाघजाई मातेचं मंदिर जे पूर्ण गुहेत आहे ते आपल्याला या ठिकाणी आता पाहायला मिळत आहे. हे पहा, हे आहे संपूर्ण गुहा. या ठिकाणी वाघजाई माता आहे. हे पहा, हे संपूर्ण या कात्रामध्ये ही बनलेली ही गुहा आहे. आता आमचे सवंगडी मित्र या ठिकाणी या भागाची साफसफाई करत आहेत. या ठिकाणी थोडा आता आम्ही विश्राम करणार आहे.
अतिशय सुंदर असं हे ठिकाण आहे. आपण आजूबाजूचा परिसर तुम्हाला या ठिकाणी येऊन दाखवत आहे. हे पहा, हे समोर जे आहे ते खर्डे वस्ती. आता त्या ठिकाणी आम्ही आमचं वाहन पार्क केलेलं आहे आणि तिथून ही पायवाट चालू झालेली होती. अवघ्या बघता बघता आत्ता आम्ही साधारणतः अर्धा तासात या ठिकाणी पोहोचलेलो आहे. आत्ता दुपारचे आणि सर किती वाजले ते किती वाजले अण्णा? आता आम्ही पावणे अकरा वाजता या ठिकाणी पदभ्रमण चालू केलं होतं, पण अतिशय रमत गमत अशा या ठिकाणी आम्ही आलेलो होतो. आता पावणे बारा म्हणजे जवळपास एक तासाच्या चालीनंतर, ते पण एक तास नाही लागत या ठिकाणी यायला, अर्धा तास खूप झाला, परंतु आम्ही खूप रमत गमत फोटो काढत आजूबाजूची माहितीचा परिसर सगळी माहिती घेत या ठिकाणी आलेलो आहे. आणि आपल्याला हा समोर दिसतोय, तुम्हाला वाटेल कदाचित तो तुंग तिकोना आहे, तर नाही मित्रांनो, तुंग तिकोना आपल्याला पलीकडच्या बाजूला आहे, तो मी तुम्हाला नंतर दाखवणार आहे.
ते हे हळदीचा डोंगर आहे मागचा.
हा समोर जो दिसतोय आपल्याला दिसताना तसाच दिसतोय, पण तो हाडशी जे आहे, हाडशीच्या बाजूला ते मंद डोंगर आहे.
तिथं तिथं वाघजाई वाघजाई हो, तिथं वाघजाई वाळींची वाघजाई आपण गेलो.
हा त्या ठिकाणी आम्ही मागच्या वेळेस गेलो होतो, तो वाळींची वाघजाई त्या ठिकाणी तो डोंगर आहे.
तुम्ही
आणि हा संपूर्ण परिसर पहा,
तुम्ही होते
अतिशय हिरवगार असा हा परिसर आहे. संपूर्ण या ठिकाणी आपण जर पाहिला असेल ते संपूर्ण पाषाण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे.
जानेवारीला का फेब्रुवारीला ते फक्त तिथं असं मंदिर वर शेड आहे.
या ठिकाणी आपल्याला हे आतमध्ये जे दिसते आहे ही वाघजाई माताची आपल्याला या ठिकाणी आपल्याला मूर्ती पाहायला मिळत आहे. हे वाघजाई मातेत या पंचक्रोशी तर हे जागृत असं देवस्थान आहे ही वाघजाई माता. आणि या वाघजाई माताच्या या इथे आपल्याला पहिल्यांदा या इथं दीप लावण्यासाठी आपल्याला या ठिकाणी ही दीपमाळ आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आमचे सवंगडी मित्र कळसकर साहेब या ठिकाणी आता देवीची मनोभावे आता पूजा करत आहेत, आरती करत आहेत. हे सोहळ्यात नेसून
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्ते. दीपज्योती परब्रह्म दीपज्योती जनार्दन दीपो हर्तु माते दीपो हर्तु माते पापे पापनाशिनी शिवस्ते शिवस्ते शिवस्ते. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. हर महादेव.
सोनीला
या ठिकाणी आपल्याला ही वाघजाई मातेची या ठिकाणी मूर्ती आणि बाजूला तांद्रा स्वरूपात असलेली मूर्ती या ठिकाणी पाहायला मिळतात. आपण वरती जर पाहिलं तर हे संपूर्ण कातरात असलेले या ठिकाणी आपल्याला वरची रचना पाहायला मिळत आहे. हे गुहेमध्ये हे मंदिर आहे. वरती पाहत आहात आपण या ठिकाणी आत्ता हे सर्व हा दरवाजा केलेला आहे.
दोन एकत्र केले.
हे संपूर्ण आतमध्ये गुहा आहे आणि या गुहेमध्ये आतमध्ये वाघजाई माता विराजमान आहे आणि
गणित साईड ठेवल्या एक.
अच्छा, मग हे तुम्ही तिथं बसा
हा वरचा परिसर तुम्ही बघत आहात.
हा,
आणि इकडे आम्ही इकडे सरकवतो जरा.
हे असं मंदिरात आतमध्ये आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी तुम्ही पाहत आहात अतिशय असं कोरीव काम या ठिकाणी मूर्तींचं झालेलं आहे. हे बघा, आपल्याला दाखवत आहे मी. हा या ठिकाणी प्रयत्न केला गेलेला आहे. खूप मोठं काहीतरी करायचं असेल परंतु काही कामानिमित्त ते राहिलेलं आहे. तरी बऱ्यापैकी या ठिकाणी आपल्याला ही शिल्प कातरात कोरलेली शिल्प आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
हे जरा मी भाकरी ना पोह्याला टाकतो नीट माकडात.
या इथं वाघजाई मातेच्या इथं प्रवेश केल्यानंतर आता आपल्याला आतमधली गुहा मी दाखवायचा प्रयत्न करीत आहे. या ठिकाणी आपण पाहत आहात हे संपूर्ण गुहा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. वरचा भाग आपण पाहत आहात आणि हे मंदिर आपल्याला पाहायला मिळत आहे. वाघजाई मातेचं दर्शन घेऊन थोडासा आराम करून आता आम्ही पुन्हा परतीच्या मार्गाला लागलेलो आहे. हा आता संपूर्ण आपल्याला या ठिकाणी हा परतीचा मार्ग आहे. अतिशय सुंदर असा ट्रेक आहे. आपण या ठिकाणी नक्कीच या आणि या संपूर्ण वाघजाई मातेचं दर्शन घेऊन आजूबाजूचा परिसर फिरून आपण या ठिकाणी आपला बराचसा वेळ आपण या ठिकाणी घालवू शकतो. अतिशय सुंदर असा हा ट्रेक आहे. प्रत्येकाने भटक्या मंडळींनी नक्कीच या ठिकाणी यावं. मी माझा संपूर्ण डिस्क्रिप्शनमध्ये इथे येण्याचा मार्ग आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. अतिशय छान असा हा ट्रेक झालेला आहे आणि नेहमीच्याच प्रमाणे माझी थोडीशी हटके अशी भटकंती आपल्या सर्वांपर्यंत या व्हिडिओच्या माध्यमातून मी पोहोचवलेली आहे. चला तर मग आता एका नवीन भटकंतीसाठी आता आपण पुन्हा भेटूया. तुर्तास या ठिकाणी थांबतो. आता पुढची भटकंती आमची असणार आहे पवना पवना येथील वाघेश्वर मंदिराची, जे वर्षातून फक्त दोन ते तीन महिनेच पाणी पाण्याबाहेर ते मंदिर असतं. असं शे पुराण असं मंदिराचा आता भेट देणार आहोत काही वेळातच. चला तर आता पुन्हा आपण भेटूया. वाघेश्वर मंदिराकडे जाण्यासाठी आम्ही निघालेलो आहे आता.